अ, वसईचे आमदार स्नेहा दुबे माझ्यासोबत आहेत. अ, श- शपथ घेतली आहे. काय पहिल्या दिवसाचा अनुभव?
अ, खूप चांगला अनुभव आहे आणि शपथ घेताना जबाबदारीची जाणीवही होती. जबाबदारीची भावना मनामध्ये ठेवून ही शपथ घेतलेली आहे. वसईतल्या तीन लाख लोकांच्या आशा, अपेक्षा आणि त्यांच्या स्वप्नांची जाणीव आहे आणि ती पूर्ण करायची आहे.
बऱ्याच माध्यमांनी संभाव्य आमदार आहेत ते विरोधक म्हणून दाखवले होते, त्यावेळेस काय मनाची धाकधूक होती?
अ, काही नव्हती नि अ, आम्ही खूप ताकदीने लढलो, वसईकरांच्या आशीर्वादाने लढलो आणि मतदानरूपी त्यांचा आशीर्वाद मिळाला आणि आता जिंकलेलो आहे.
कोणकोणते मतदारसंघामध्ये कामं करणार आहेत अशी एक अपेक्षा किंवा आश्वासन तुम्ही मतदारांना दिले या पाच वर्षामध्ये येणार?
हे बघा, वसईतनं मी निवडून आलेली आहे, त्याच्यामुळे वसईतल्या विकास कामांसाठी माझं प्राधान्य असेल. पण मी महाराष्ट्र विधानसभेची सदस्य असल्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळीकडचे जिथे जिथे गरज असेल तिथले प्रश्न उपस्थित करण्याची जबाबदारीही माझ्यावर आहे.
ग्राउंड लेवलला तुम्ही फिरला असताना कोणकोणत्या वसईमध्ये मतदारसंघामध्ये कोणकोणत्या अडचणी आहेत असं दिसून येतं?
सगळ्या मूलभूत सोयीसुविधांचा अभाव वसईमध्ये आहे. पाणी, रस्ते, लाईट, हॉस्पिटल, शाळा, तर हे सगळीच कामं करायची आहेत. वसईचा विकास करायचा आहे, पर्यटन अ, चा विकास करायचा आहे, रोजगार निर्मितीचा विकास करायचा आहे, सगळीच कामं क- करायची आहेत.
महाराष्ट्राची संस्कृती की अ, ज्या दिवशी पूर्ण आमदार शपथ घेणार आहेत, मात्र महाविकास आघाडीच्या आमदारांनी काही शपथ घेतली नाही, बहिष्कार टाकल्याचं पाहायला मिळतंय, त्यावर कसं काय भाष्य करा?
त्यावर मला काही भाष्य करायचं नाही आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या वसईच्या आमदार स्नेहा दुबे आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही या विधानभवनामधून अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन शेख सरांसोबत सूर्य मीडिया, मुंबई.